नाहीये. तिने मला कॉल केला की श्वेता, तुला असं काम करत एखादी NGO आहे का? मी असं म्हटलं की आपण तिला आधी भेटू, मग आपण बघू पुढे काय करायचं. त्या मुलीचं असं म्हणणं होतं की मी सज्ञान आहे, मी पैसे बिसे घेऊन व्यवस्थित आले, मी जॉब करते, मी जॉब केलेला आहे, मी इथे पण जॉब शोधू शकते, मला काही कुठे NGO आणि असं सगळं करायचं नाही, मला फक्त एवढीच भीती आहे की मला मारून टाकतील घरचे. तर मी तिला म्हटलं सुरक्षित, पण ते मला ट्रेस करत असतील कदाचित. मी म्हटलं सुरक्षितची भीती असेल तर पोलीस कंप्लेंट कर. ती म्हटली पोलीस कंप्लेंट केली तर तिकडनं लगेच कुणीतरी पोलिसांना ते कळवतील ना की तुमच्या विरोधात कंप्लेंट आहे, मग ते सासरे येतील आणि ते पॉलिटिकल दबाव निर्माण करतील आणि हे सगळं होईल, मला ते करायचं नाही. मग मी ह्या ॲडव्होकेट परिक्रमा त्यांच्याशी बोलले, त्यांच्याकडे तिला घेऊन गेले की परिक्रमा काय करते ह्या केसमध्ये, त्यांना पोलीस कंप्लेंट करायची नाही. त्यांनी सांगितलं की वन स्टॉप सखी सेंटरला मुंढव्याला जे गव्हर्नमेंटचं महिला बालकल्याण विभागाचं शेल्टर होम आहे, सेफ होम आहे महिलांसाठी, तिथे तिला कंप्लेंट करायला लाव. मी तिच्यासोबत गेले, तिची कंप्लेंट रजिस्टर केली, त्याच्यानंतर ती निघून गेली. त्याच्यानंतर कदाचित तिला ते माहीत होतं स्ट्रेस होत आहे, फोन वगैरे, तिने नंबर वगैरे बदलला ना, आमचा काही कॉन्टॅक्ट राहिला नाही. अशा सर खूप खूप महिला आहेत आणि आपण त्यांना काहीतरी छोटीशी मदत करतो आणि ते संपून जातो विषय आमच्यासाठी. 3-4 दिवसापूर्वी कधीतरी तिचा मला नवीन नंबरवरून फोन आला आणि ती म्हटली की दीदी मी झाली आहे सेटल पुण्यात, पण मी कोथरूडला एक क्लास लावते, तर मी एका PGमध्ये जाणार आहे राहायला, मी ॲडमिशन पण घेतलंय, पण मला फक्त एखाद्या दिवसापुरती आजच्या रात्रीपुरती राहायची व्यवस्था होईल का, कारण की मला दुसरीकडे नाही आज जागा. तर मग मी यांना कॉल केला, ह्या दोन्ही एका रूममध्ये राहतात, की म्हटलं तुमच्याकडे व्यवस्था होईल करायची तिची एका रात्रीसाठी. तर ते म्हटले होईल, ये उद्या, काही हरकत नाही. ती रात्री 10-1 वाजता त्यांच्या रूमवर गेली. त्यांना पण तिने सांगितलं की तुम्हाला सांगू नका प्लीज, कारण की ते मला सतत स्ट्रेस करतायत आणि जर त्यांना मी सापडले तर ते मला घेऊन जातील आणि कदाचित मारतील पण, नाही तर ट्रॅक करताय, सॉरी ट्रॅक करतायत, तर एक तर मला मारतील किंवा मी तरी आत्महत्या करेन, प्लीज आजच्या दिवस सांगू नका, मी माझी माझी उद्या निघून जाईल.
स्ट्रेस करतात का ट्रॅक करतात मोबाईल?
ती रात्रभर तिथे राहिली. दुसऱ्या दिवशी 12-12:30 काहीतरी तिची बॅग घेऊन निघून गेली. 31 तारखेचाच एवढा मुद्दा होता. 31 त्या दिवशी ती गेल्यानंतर 1-1.5 तासाने यांच्या रूममध्ये सिव्हिल ड्रेसमधले जे पोलीस आहेत त्यांना माहीत पण नव्हतं लोक आले. त्याच्या आधी ही जी धानोरीला राहते तिच्या रूमवर ते गेले होते. ती रूमवर नव्हती म्हणून तिच्या रूम मालकाला सर त्यांनी पोट गाडीत टाकलं आणि तिच्या कामाच्या ठिकाणी घेऊन गेले, ऑफिसच्या ठिकाणी. ती एका शाळेत काम करते, त्या शाळेतून सगळ्या स्टाफ समोर तिला उचलले गुन्हेगारासारखं आणि तिला सांगितलं सांग ती मुलगी कुठे. मग तिने सांगितलं की आमचा कॉन्टॅक्ट नाहीये, पण कालच ती माझ्या मैत्रिणीच्या रूमवर आली, मी तुम्हाला तिथे घेऊन जाते. ती होती तिथे काल रात्री. त्यांनी तिला मोबाईल विबाईल काढला, यांना कॉन्टॅक्ट पण करू दिला नाही. मग हे डायरेक्ट यांच्या रूमवर धडकले. हा असा मुद्दा आहे. आता इथून सर खरी केस सुरू होते. ते आले रूममध्ये, 4-5 पुरुष पोलीस होते सिव्हिल ड्रेसमध्ये आणि त्यांना ही तर ट्रॉमॅट होती, ही घाबरलेली होती, पोलीस गाडीतून आली होती, ते बोलत ती रडत होती.
फक्त पुरुषच होते की महिला पण आली होती? महिला
महिला होत्या,
सर, एकच महिला होती.
एक महिला होती.
एकच महिला होती. हे सगळे पोलीस घरात घुसले, पुरुष सगळे
हे छत्रपती संभाजीनगरची टीम.
हां, ते कळते.
संभाजीनगरचे, ते डायरेक्ट बेडरूम मध्ये घुसले, त्यांनी कपडे बिपडे सगळं, यांना सांगितलं नाही ते पोलीस आहेत असं.
हं.
आणि त्याच्यामध्ये यांना नंतर कळलं की त्या मुलीचा सासरा होता जो पोलीस नाहीये, तो रिटायर्ड रिटायर्ड माणूस त्यांच्या बेडरूममध्ये घुसला, त्यांनी कपाट चेक केले, इनरवेअर चेक केले त्यांच्या त्या माणसाने.
मिसिंग
कुठल्या अधिकाऱ्यांनी चेक केलं आम्हाला माहित नाही. यांना यांचे मोबाईल जप्त केले. मग ही जरा त्यांच्यावर खवळली की तुम्ही असं कसं काय माझ्या रूममध्ये घुसला दिवसा ढवळ्या, कोण आहे तुम्ही, काय चालू आहे तुमचं, असं तसं. तेव्हा ते म्हटले की पोलिस तुला दाखवतो आणि ही अशी अशी मिसिंग केस आहे, त्या संदर्भात आम्ही आलोय. मग ही म्हटली माझा काही त्या केसशी संबंध नाही. मुद्दा असा होता की त्या मुलीने सांगितलं तिला मारून टाकेल किंवा ती आत्महत्या करेल. मग हिने असं की ठीक आहे, माझा काही संबंध नाही, मी काही त्या मुलीला बघितलं नाही, तुम्ही जा. ज्या मुलीने माझ्याकडे तिला पाठवलं होतं श्वेता पाटील म्हणजे मी, तिचा कॉन्टॅक्ट नंबर त्यांनी मला पण ट्रॅक केलेलं होतं. त्यांनी सांगितलं की तुझ्या मैत्रिणीला आम्ही ओळखतो वगैरे. ती म्हटली त्या श्वेता पाटीललाच माहीत असेल, त्याच रूममध्ये पण तिने सांगितलं श्वेता पाटीलला माहीत असेल, तिला कॉन्टॅक्ट करा. आणि तिच्या घराचा ॲड्रेस पण, माझ्या घराचा ॲड्रेस त्यांना माहीत होता. ती म्हटली बरोबर ॲड्रेस आहे, तुम्ही तिथे जा. एवढं सांगितल्यानंतर सर पण सर त्यांनी मला कॉल केला नाही. पण 20-25 मिनिटांनी परत हिला तर ते घेऊनच गेले सोबत. 20-25 मिनिटांनी परत यांच्या रूममध्ये आले आणि ही म्हणजे एक तर कमेंट करायला सुरुवात केली की तू शॉर्ट्स घालते का, चड्डा बिड्डा बदलवा आणि कपडे घाला व्यवस्थित. आणि महिला पोलीस होत्या त्या, आणि त्या एक बेडरूममध्ये घुसल्या जेव्हा हे कपडे बदलत होत्या तेव्हा हे म्हटले तुम्ही बेडरूममध्ये कसं काय घुसले, ते म्हटलं आम्ही महिलाच तर आहे, बदल आमच्या समोर, असं म्हणून त्यांना गाडीत टाकलं. गाडीत टाकल्यावर कोथरूड पोलीस स्टेशनला ह्या तिघांना नेलंय. मारायला सुरुवात केली हिला, तर हिने 5 मिनिटात सांगितलं की सर वन स्टॉप सखी सेंटरला तिची ती होती असं मला श्वेताने सांगितलंय, तुम्ही एकदा श्वेताला मला कॉल करू द्या, नाही तुम्ही वन स्टॉप सखी सेंटरला कॉल करा, गव्हर्नमेंटचंच आहे. त्यांनी 5 मिनिटात तिने पुढचं सांगितलं सर 3 सव्वा 3ला, तरी त्यांनी हिचं ऐकलं नाही, तिला मारायला सुरुवात केली आणि नावं विचारायला सुरुवात केली. नावं विचारल्यानंतर तू कुठल्या जातीची आहेस, मग तुझी जात कुठली आहे, मग तू महार हिंदू, तिने हिंदू महार आहेस का, मग ते महाराचे लोक असेच असतात, महार भांगाचे लोक असेच असतात तुमच्या, म्हणजे म्हणून तुम्ही असं वागता वगैरे वगैरे असं बोलायला सुरुवात केली. त्यांचे मोबाईल घेतले. त्यांचे मोबाईल घेतल्यानंतर तुमचा चौकशीचा भाग होता की नाही, तुम्ही काय करू शकत होते, तुमच्या माहितीची गोष्ट काढू शकत होते. तसं न करता तिच्या मोबाईलच्या पर्सनल चॅट त्या सगळ्या पोलीस, जे औरंगाबादहून पोलीस ऑफिसर आलेले होते अमोल कामठे, तिथल्या ज्या चॅटिंग त्यांनी सगळ्यांसमोर वाचलं, इथं व्हॉइस नोट वाचलं, हिचे फोटो बघितले आणि तिला असं मोबाईल दाखवून म्हटलंय सर तुमचा मोबाईल तुम्हाला असं कोणी दाखवून म्हटलं हे कुणाशी, हा काय मुद्दा होता ह्या सगळ्यातला.
चुप बाळा, बाळा शांत.
आणि मुलांचे फोटो, त्यांचे फोटो बघून तुम्ही अशी ऐश करता, तू असं काय तर मग तू 50 मुलांसोबत तरी झोपली असशील, तुम्ही इथे.
झालं.
आणि
आणि त्यांचं इतकं क्लिप झालं म्हणून आता कॅज्युअली
नाही नाही, म्हणजे यांना सांगतो की थोडा पुढे.
आणि हे स्टेटमेंट महत्वाचे असतं, कळू द्या ना यांना, म्हणजे हे शेवटचं सांगणार मी, तसे मी बोलणार
सर, हे ह्या जगले, तुम्हाला ऐकवत नाही, हे सगळे जगलेत ते. नाही, मी सांगितलं हे स्किप करा, तो
आणि
या मुलीला ऍडमिट करावं लागलं साहेब.
पुढे जा.
इथूनच अँब्युलन्स घेऊन गेले, आता ती बरी झाली आहे.
तर मग हे सगळं असं सततचं बोलणं सुरू होतं.
श्वेता बोल.
तिला त्यांनी यांना तरी बसायला खुर्ची, तिला तर म्हटलं तुझी लायकी नाही बसायची, तू उभीच राहशील पूर्ण वेळ. आणि तिचा दोष काय होता, तिने फक्त आयडेंटिटी कार्ड मागितलं होतं, त्यांनी इगोर घेतलं होतं, रूममध्ये बसलं, तू अशी ती उत्तरं देत होती, तुम्ही आम्हाला मारू शकत नाही, तुम्ही असं कसं करता, असं उत्तरं तिने दिले. तर त्या प्रेमा पाटील मॅडमला तिचा राग आला, त्या सगळ्यांनाच तिला राग आला. ती म्हटली की तुझा असा ॲटिट्यूड आहे ना, तर ह्या ॲटिट्यूडमध्ये एका दिवस तुझा खून होऊन जाईल, तुला मर्डर करेल करतील करेल कोणतरी ह्या शहरात.
शांत हो
आणि तू जगू शकणार नाही. हे पोलीस बोलतायत तिथे. तुझं कॅरेक्टर इतकं लूज आहे म्हटले की कॅरेक्टर सर्टिफिकेट लागेल तुला. गेलं, जातीवरनं सतत जात विचारली गेली, 5-6 जात विचारली गेली, त्याच्यावर हसलं गेलं.
तिसरी एक बाई होती तिथे. तिसरी एक बाई होती LGBTQ.
तुमचं हे असं बोललं गेलेलं आहे. आणि हे आम्ही त्या आणि आमचा सर ह्या परिक्रमा मॅडमांनी त्याला 4:15 वाजता फोन केला होता. जेव्हा मला यांचे कॉल लागत नव्हते, मी खूप कॉल करत होते. तिने मला एक कॉल उचलला आणि तिच्या जसं बोलत होती तसं मला लक्षात आलं की काहीतरी चुकलंय. ती म्हटली मी बाहेर आहे, मारत होते आणि हे मला म्हणत होती की मी बाहेर आहे श्वेता, मी असं आले बाहेर फिरायला, असं मला कळलं.
ते मला वरतून मारत होते.
मेडिकल झालंय का?
हो, झालं.
मेडिकलची पण स्टोरी सांग ना श्वेता.
मेडिकलची वेगळी स्टोरी
हो, झालं, झालं. एकदा
थांबा ना सर, ऐकून घ्या. थांबा थांबा.
रिपोर्ट आला का नाही एवढं उत्तर नाही.
नाही, थांबा.
पण समजून घ्या जरा.
मग हे सगळं झालं आणि मग मी परिक्रमाला फोन, मग माझ्या एका मित्राला, तो मित्र इथेच आहे, त्या तिच्या मोबाईलवर शेवटचा कॉल तिला गेलेला होता, म्हणून त्यांनी त्याला कॉल केला आणि त्याला सांगितलं की तुझ्या मैत्रिणी आमच्या ताब्यात आहेत. ताब्यात आहेत म्हणजे पोलीस स्टेशनला असं नाही सांगितलं, ताब्यात आहेत, ती कोण पोरगी आहे, ती मिसिंग झाली, तिला आमच्या समोर उभं कर, नाही तर बघ तुझ्या मैत्रिणीचं काय होतं. मग हा म्हटलं तुम्ही काय बोलताय सर, मला कळलं. मग त्यांनी नाव बिव सांगितलं त्यामध्ये. ते म्हटले की मला हे प्रकरण माहित नाही, पण श्वेता माझ्यासोबत आहे, तिला माहिती, ती अशी बोला. मी त्या सरांना म्हटलं सर हो मला ती मुलगी माहिती आहे, तिला मी भेटले, त्या मुलीचा संबंध नाहीये, ती वन स्टॉप सखी सेंटरला आहे, असं एवढं तरी मला माहिती आहे, तर तुम्ही त्यांना सोडा, तुम्ही कुठे घेऊन. मग त्यांनी सांगितलं नाही कुठे, पोलीस स्टेशनला हे पण सांगितलं नाही, कोथरूडच्या पोलीस स्टेशनला का कुठे, काहीच सांगितलं नाही. मग मी परिक्रमाला फोन केला, परिक्रमाला त्या API सरांचा, त्या PSI सरांचा नंबर दिला आणि परिक्रमाने 4:15 वाजता त्यांना सांगितलं, स्वतः बोलणं करून दिलं त्या वन स्टॉप सखी सेंटरच्या मॅडमांचं की तुमची ती जी मुलगी मिसिंग आहे ती आमच्या सेंटरला आहे, तुम्हाला जबाब घ्यायचा तर तुम्ही इथे या आणि जबाब घेऊन जा. 4:15 वाजता हे सांगितलंय, जबाब घ्यायला 10:30 वाजता गेले आणि त्याच्यानंतर पण 8 वाजेपर्यंत ह्या तिघांना तिने तिथे बसवलंय, काहीच कारण नसताना सगळं ते बसवलं पोलीस स्टेशनला.
12:30.
ते 8 वाजता यांना घरी सोडलं त्यांच्या, आणि हिला आणि धानोरीला सोडतो असं म्हणून घेऊन गेले. परत सेम स्टोरी रिपीट झाली. जसं यांचे फोन लागत नव्हते, उचलत नव्हते, तसं हिचा फोन 1-1.5 तास ती उचलतच नाहीये. मग कधीतरी मी मध्ये फोन उचलला चुकून की द्या मला बोलायचंय म्हणून. माझी बहिणीची ते लहान, ती करत होती तिला कंटिन्यू फोन की ती कुठे आहे म्हणून. तिने फोन उचलला आणि ती म्हटली की मी पोलिसांसोबतच आहे, मला फिरवतात कुठे नेतात मला माहित नाही. मग आम्ही थोडंसं डोकं लावलं की शेवटी पोलीस येतील कुठे, वन स्टॉप सखी सेंटरला. मी माझ्या मित्राने ते जाऊन उभं केलं वन स्टॉप सखी सेंटरला. त्या मुलीची त्यांनी काहीतरी, ती मिसिंग मुलगी आहे, तिचं काहीतरी घेतलं स्टेटमेंट 10:30ला वगैरे, 11:30 11:45ला वन स्टॉप सखी सेंटरच्या बाहेरला सोडून दिले. बरं माझे मित्र गेले नसते, आम्ही डोकं लावलं नसतं तर यांनी काय केलं असतं. सकाळी 11 वाजता हिला पाणी दिलं नाहीये, उभं केलंय तिला, ती पाण्यासाठी तरसली. तर ही सगळी केस आहे सर. याच्यानंतर आम्ही ह्या घरी यांनी आम्हाला सगळं सांगितलं रात्री 11:30. आता मी सांगते.
थांबा.
यांना परवा रात्री बोलावलं होतं, परवा संध्याकाळी, बरोबर?
1 तारखेला.
1 तारखेला दुपारपासून रात्रीपर्यंत हे चालू होतं.
दुपारी किती वाजता घेऊन गेलो?
हिला 11ला आणि यांना अडीच एक
5
10:45 वाजता नेलंय सर हिला, सकाळी 10:45 वाजता नेलंय आणि रात्री 11:45 वाजता सोडलंय तिला.
आणि सोडलं 11:45.
आणि यांना दुपारी 2-2:30 वाजता आणि मग रात्री सोडला 8 वाजता.
2:30 वाजता.
मग आम्ही कंप्लेंट करायला गेलो की हे खूपच चुकीचं घडलंय आणि असं म्हणून आम्ही त्या पोलीस स्टेशनला गेलो कोथरूडच्या. हिची अवस्था नसताना पण गेलो.
किती वाजता गेलो श्वेता ते पण सांग.
11:30ला वगैरे आपण गेलो होतो ना ग,
रात्री.
11:30, 11:45.
11:30ला आपण गेलो. आम्ही गेलो, ते म्हटले नाही असं काही होणार नाही वगैरे वगैरे. आम्ही म्हटलं आम्ही जाणार नाही इथनं, आम्ही 4-5 जण आहोत, आम्हाला पोचपावती द्या. आम्ही 3:30 3:45ला घरी आलो सर तिथनं रात्री.
रात्री 3:30 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला होतो सर.
आणि आम्हाला सांगितलं होतं उद्या या, उद्या सिनियर तुमच्या असतील.
झेरॉक्स मशीन चालू नव्हती त्यांची.
झेरॉक्स मशीन चालू नाही आमची, तुम्हाला पोचपावती हवी असेल तर जा कुठेतरी, नाही तर उद्या या.
मेडिकल चेक करताना त्यांना काय दाखवलं होतं?
मेडिकल.
Medical.
MCL report.
हा, ते पण सांगते. हे सगळं झाल्यानंतर म्हणजे विचार करा, ज्या पोरीवर हे सगळं ट्रॉमा झालाय तिला रात्री 3 वाजता म्हणत जा तू घेऊन ये कुठून तरी झेरॉक्स, तुला तक्रार नोंदवायची असेल तर.
झेरॉक्स काढून आण.
आणि बरं आमच्यासोबत मुलं होते, फक्त 3 मुलीच असतो आम्ही, तर काय केलं असतं, होते मित्र म्हणून झालं ना.
रात्री 3ला.
3:30 वाजता ती कंप्लेंट नोंदवली गेली. हे सगळं झाल्यानंतर म्हटले उद्या सकाळी या, आपण FIRचं बघू, सिनियर असतील त्यांच्याशी बोला. आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी तिथे गेलो. आम्ही बराच वेळ एक कुठले तरी पोलीस ऑफिसर त्यांच्याशी बोललो. ते आम्हाला सिनियर ऑफिसर जे आहेत देशमाने त्यांच्याकडे घेऊन गेले. आणि देशमानेंना आम्ही एवढं सांगत होतो की आम्हाला तिचं मेडिकल
2 तारीख, 2 तारीख.
2 तारखेला.
2 तारीखला मेडिकल तिचं करायचं आहे, तर आम्हाला मेडिकलची यादी द्या, जे असतं ML काय MCL ते द्या, आम्ही तिचं मेडिकल करून आणतो.
MCL report.
त्यांनी 2-1 तास त्यांच्या तिथे असतील, त्यांना माहीत पण असेल, 2-1 तास आम्ही त्यांच्या रूममध्ये बसलो.
आहेत का तिथं?
हा, 2-1 तास त्यांच्या रूममध्ये बसलोय. ते म्हणत होते नाहीच होऊ शकत FIR. आणि FIR होता, आमचा FIRचा मुद्दा पण होता, मेडिकलचा मुद्दा होता. मेडिकल होऊच शकत नाही, मेडिकलची गरज नाही, मेडिकल होऊच शकत नाही, मेडिकलची गरज नाही.
गरज नाही.
सातत्याने मी सांगत होते की गरज नाही, हे नंतर बघितलं जाईल, तिला मारलंय तर मेडिकल करू द्या. नाहीच त्यांनी ऐकलं. मग आमचे वंचित बहुजन आघाडीचेच काही पदाधिकारी आमच्या सोबत होते, त्यांच्यापैकी एका सरांनी, हे सरच होते, सर माझ्याशी फोनवर बोलले.
काय चेहरे की
सर बोलले की तुम्ही स्वतः जाऊन मेडिकल करून या. आम्ही मेडिकल करायला ससूनला गेलो. ससूनला आम्ही पेड मेडिकल केलं, प्रायव्हेट मेडिकल केलं.
आम्ही आमचं आमचं प्रायव्हेट केले मेडिकल.
यांनी मेडिकलला पण आम्हाला ससूनमध्येच झालं.
ससूनमध्येच झाले.
रात्री दिलाय.
रिपोर्ट दिला आहे का त्यांनी?
दिलाय.
दिला.
आज आता मला माहित नाही, आम्हाला त्याची काही प्रोसेस माहित नव्हती. त्यांना आम्ही सांगितलं मेडिकल करून, त्यांनी मेडिकल करून, ते मेडिकल कसं झालंय ते पण आम्हाला कळलेलं नाहीये. आज 8:30 वाजता आम्ही घरी आलोय. आता त्या दिवशी म्हणजे कालची गोष्ट ही, काल आमची कोणाचीच ताकद नव्हती. 2 दिवस त्या पोरी झोपलेल्या नाहीये तितकं त्यांच्यासोबत घडून. आमची कोणाचीच ताकद नव्हती. कमिशनर ऑफिस आम्हाला सांगितलं होतं, कोथरूडचे पोलीस तर आमच्या काही दादच घेत नव्हते. ते म्हटले होते बघू शनिवारी, पुढच्या शनिवारपर्यंत आम्ही बघू आणि मग करतो जे करायचं ते वगैरे वगैरे. 8 दिवस थांबणं आम्हालाच ते असं वाटतं की 8 दिवस थांबून म्हणजे नाहीच झालं काही तर करायचं काय, तुम्ही साधं मेडिकल करू देत नाही. म्हणून आम्ही आज इथे आलो कमिशनर ऑफिसला आणि आमची एकच सर सकाळी 10:30 10:45 पासून आम्ही इथेच आहे.
10 वाजेपासून.
आम्ही असं पण म्हटलं नाहीये की त्यांना फाशीला लटकवा, त्यांना इतकं वाईट वागले, त्यांना शिक्षा द्या.
शिक्षा द्या, बडतर्फ करा, काहीच नाही.
एक बेसिक कॉन्स्टिट्युशनल राईट आहे की FIR नोंदवली जावी आणि ती पण अशा गुन्ह्यात अॅट्रॉसिटीचा गुन्हा आहे. तुम्ही जे काही सांगताय तुमचे कलम सकाळपासून की प्रिलिमिनरी चौकशी करावी लागते, त्या चौकशीची गरज नाही अॅट्रॉसिटीमध्ये, हे आम्हाला माहीत असताना, तुम्हाला पण माहीत असताना.